नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर बीडकर साडीवाला या चॅनलवर. मित्रांनो, अजून एक आपण सुंदरसा पॅटर्न घेऊन आलो आहोत आपल्या चॅनलवर. एकदम युनिक कलेक्शन आहे आणि कलर डिझाईन पण एकदम हटके आहे. कलर पण याच्यामध्ये सगळे असे रंगी वेगळे कलर, डस्टी मॅचिंग आहे मित्रांनो. नक्की तुम्हाला आवडेल, व्हिडिओला पूर्ण बघा. तर साडी बघू आपण. साडी अशी फ्लॉवर प्रिंटमध्ये काट आहे साडीला, परत गोंडे पण आहेत आणि रेट पण इतका कमी आहे मित्रांनो, रिजनेबल रेटमध्ये साडी आहे. तर असं कलर आहे त्याच्यामध्ये, सारे सगळं युनिक आणि डस्टी कलर आहेत. साडीचा कपडा म्हटलं तर कपडा एकदम सॉफ्ट येणार आहे मित्रांनो, एकदम सुंदरसा कपडा आहे आणि ब्लाऊज पीस पण छान आहे. आपण साडी उघडून पण बघणार आहोत लास्टला. तर कलर बघू याच्यामधले. आपल्याकडे दोन डिझाईन आहेत मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपण दोन्हीचे दोन्ही पण सा डिझाईन बघणार आहोत आणि एक साडी पण आपण या चॅनलवर खरेदी करू शकता किंवा बंडल टू बंडल पाहिजे असले तर नंबरवर संपर्क करू पण शकतो त्याच्यामध्ये. तर हा एक कलर आहे, त्यानंतर दुसरा नंबरचा कलर असा असेल, त्यानंतर असा आहे. वेगळे वेगळे कलर आहेत मित्रांनो, एकदम लाईटमध्ये आणि फिरते कलर आहेत. फुल चमक आहे कपड्यावर आणि कपड्याची क्वालिटी पण ए वन प्रीमियम क्वालिटी आहे मित्रांनो, सॉफ्टमध्ये. हा एक कलर त्याच्यामध्ये असे छान छान गोल्डन नवीन कलर आहेत, सगळे युनिक कलर आहेत मित्रांनो. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो. आपण नेहमी प्रत्येक दिवशी छान छान साड्यांचे व्हिडिओ अपलोड करत राहतो आणि करणार आहोत. तर असं गुलाबी आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर तसंच आहे गुलाबी, थोडासा ब बदामी आणि रेड, गुलाबी, डार्क गुलाबी. सगळ्या साड्यांचे एक से एक कलर बनाट कलेक्शन आहे मित्रांनो, हे नवीन आलेलं. तर नक्की आपण एक साडी पण खरेदी करू शकता या चॅनलच्या मार्फत. आणि हा त्यानंतरचा कलर आहे, त्याला पण हिरवाचा काट आलेला आहे. तर ही एक डिझाईन झाली मित्रांनो. आपण दोन्ही पण डिझाईनची एक एक साडी उघडून बघू. तर दुसरी डिझाईन बघू यानंतर. त्याच कपड्यावरती त्याच कॉम्बिनेशनवर थोडेसे कलर याच्यामध्ये वेगळे आहेत. आपले जे रनिंग मॅचिंग आहे या गाजरी असा टमाटर कलर आहे मित्रांनो, हिरव्या पदरावर. साडीवर पूर्ण असे मोरची डिझाईन आहे आणि साडीला गोंडे पण आलेले आहेत. असा मोठा काट आहे. त्यानंतरचा हा कलर आहे, पुन्हा पुन्हा हा एक कलर आहे मित्रांनो, मोरपंखी आणि मेहंदीवर असं कॉम्बिनेशन आहे. गाजरी तर बघितलं आपण, हे गाजरीमध्ये टमाटर कलर आहे. पुन्हा पोपटी पण कलर आहे ह्याच्यामध्ये, पोपटी आणि लालमध्ये, पोपटी आणि गुलाबीमध्ये कॉम्बिनेशन आहे. एकदम सुंदर काट आहे मित्रांनो या साडीचा.
आणि हा पदर पण आहे, असा भरगच्च पदर आहे भरलेला.
नंतर घेऊ आपण त्याला.
हा एक कलर आहे. सुंदर सुंदर कलर आहेत, सुंदर सुंदर मॅचिंग आहे मित्रांनो. एकदम छानशी साडी आहे.
म्हणून माल ठेवायला
हा एक कलर आहे
म्हणजे दाद्या हे करेल मला.
आणि शेवटी मोरपंखी आहे, मोरपंखी आहे आणि गुलाबी. तर असे सहा कलरची कॉम्ब मॅचिंग आहे.
ते पण छान असतात त्या दुसऱ्यांना मी ते विचारलं, मी पॅटर्न बघितलं नाही.
तर एक साडी याच्या रेट पण रिजनेबल आहे, फक्त सातशे तीस रुपयामध्ये काठपदर साडी आहे मित्रांनो. आपण देण्या घेण्यासाठी किंवा संक्रांतीला वापरायसाठी खूप सुंदर साडी आहे. असा काठ आहे मोठा आणि मध्ये मोराचं डिझाईन आणि पहिलं बघितलेलं एक डिझाईन आहे आपण. नेसत्या पदराला अशी थोडीशी लायनिंग आहे. नंतर हा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसची पण एकदम सॉफ्टमध्ये आणि त्याला पण काठ आलेला आहे. पुन्हा एकदा बघा मित्रांनो, कलर असे कलर आहेत. पहिली एक डिझाईन पाहिली आपण, ही एक डिझाईन, अशा दोन डिझाईन आहेत त्याच्यामध्ये. साडी आवडली तर मित्रांनो नक्की एक व्हिडिओला लाईक करा, कमेंट पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा मित्रांनो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.